आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण srpf भरती संदर्भात अपडेट बघणार आहोत. तर srpf भरतीचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ लागलेला आहे गोरेगाव 8 नंबरचा. तर मित्रांनो, तुम्हाला किती मार्क्स आहेत आणि तुम्ही पेपरला बसू शकता का, तर बघा मित्रांनो, लवकरात लवकर चेक करा. तर आताची सर्वात मोठी ही लेटेस्ट अपडेट आलेली आहे आणि आपण दोन अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचे cp मुंबईचे हॉल तिकीट पण कधी येणार आहेत, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत राहील. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तर srpf Goregaon इथं 8 नंबर बघू शकता मित्रांनो, 25/7/2024. तर जनरल ओपनचा कट ऑफ 95 लागलेला आहे मित्रांनो. SCचा बघू शकता 91, STचा बघू शकता 91. इथं बघू शकता मित्रांनो विजय एचा बघू शकता कट ऑफ लागलेला आहे 93, NTBचा 91, NTC 93, NTD 93, SBC 91, OBC पण 91 कमी लागलेला आहे मित्रांनो, SBC 93, EWS सर्वात कमी लागलेला आहे फक्त 82 लागलेला आहे EWSचा कट ऑफ. स्पोर्ट्सचा बघू शकता, स्पोर्ट्सचा लागलेला आहे मित्रांनो 95, 68. तर मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही कट ऑफ कशा पद्धतीने लागलेला आहे गोरेगाव 8 नंबरचा. तर मित्रांनो चांगल्या पद्धतीने तिथं वॅकन्सीज आहेत, तुम्ही फक्त आता चांगले चांगले पेपरची तयारी करा. तर मित्रांनो बघू शकता इथं जे जे भूकंपग्रस्त आहेत त्यांचं बघू शकता मित्रांनो 93. तर अशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे. NTB, NTC, NTD, तर OBC 88, प्रकल्पग्रस्त वगैरे जे असतात मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅन डिपार्टमेंट बघू शकता 95, 59, 60, 73, 5, 50, सॉरी NTD 78, SBC. तर मित्रांनो अशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे. पोलीस बॉय बघू शकता 84, 58, 68, 53, 72. तर होमगार्ड बघू शकता 95, 89. तर मित्रांनो अशा पद्धतीने कट ऑफ तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने हा कट ऑफ लागलेला आहे srpf 8 नंबरचा. तर मित्रांनो जे बघू शकता की इथं कशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे, तर NTB 90, NTC. तर मित्रांनो हा होमगार्डचा कट ऑफ आहे खाली. ठीक आहे, तर मित्रांनो अशा पद्धतीने हा कट ऑफ लागलेला आहे आणि उमेदवारांचे संस्थात्मक उमेदवारांचे मेरिट 82 गुणांवर निश्चित होत असून संस्थाबाहेर उमेदवारांचे 86 गुणांवर आहे. आणि जे अनाथ आहेत मित्रांनो तर त्यांच्यासाठी पण इथं देण्यात आलेले आहे की ते 82 ऑर्फन अनाथ, तर मित्रांनो 82 गुणांवर त्यांचं निश्चित होत असते. ठीक आहे, तर आता बघू शकता तुमचे चालकचे ग्राउंड चालू आहे cp मुंबईचे. ठीक आहे मित्रांनो, चालकचे तुमचे ग्राउंड चालू आहे.
तर मित्रांनो चालकचं ग्राउंड तुम्ही बघू शकता की या महिन्यामध्ये तुमचं कंप्लीट होऊन जाईल चालकचं ग्राउंड, म्हणजे पुढचा महिना 2 4 5 10 दिवस तुमचं ग्राउंड चालेल. आणि CP मुंबईचे हॉल तिकीट, तर मित्रांनो CP मुंबईचे हॉल तिकीट आता आलेले आहेत, तुम्ही डाउनलोड करून घ्या मित्रांनो. CP मुंबईचे सिरियल वाईज तुमचे येत आहे हॉल तिकीट, तुमचा नंबर कशा पद्धतीने आहे, काय आहे, किती लाख आहे. तर मित्रांनो बघू शकता की तुम्ही अशा पद्धतीने ही आताची सर्वात मोठी अपडेट होती पोलीस भरती संदर्भात. तर पोलीस भरती संदर्भात खास करून मुंबई संदर्भात तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत भेटत असते. तर बघू शकता मित्रांनो SRPFचा अशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे आणि यावर्षी कट ऑफ 4-5 मार्कांनी कमी लागलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं मित्रांनो तयारी करा की तुमचं काम या भरतीमध्ये झालंच पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.